नमस्कार शेतकरी मित्रांनो, jay malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्र, आज सौरभ दादा जे आहेत, सौरभ दादाच्या फार्मवर आहे. आज आमची मीटिंग होती गोकुळ दूध संघासोबत. यांनी मीटिंगचा योग मीटिंगचा योग आणला. आज मीटिंग झाली आणि आता रात्री उशिरा यांच्या फार्मवर व्हिजिट केली. त्यांच्याकडे एक रेडी आहे, तिचासुद्धा आपण सत्कार करणार आहेत मुर्रा असोसिएशनच्या मार्फतीने. दादा, आपला पूर्ण पत्ता आणि पूर्ण नाव सांगा एकदा.
नमस्कार, माझं नाव सौरभ शरद कुलकर्णी.
हम्म.
माझा स्वर्गीय शरद केशवराव कुलकर्णी डेअरी फार्म नावानं रा कूरमध्ये फार्म आहे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
हम्म.
तर मी साधारणतः साडेतीन वर्षापासून हा व्यवसाय करतो आहे.
हम्म.
हरियाणातून म्हशी आणतो आहे, थोड्या बहुत चांगल्या म्हशी आणायचा प्रयत्न करतो आहे.
हम्म. आता किती म्हशी आहेत आपल्याकडे दादा?
साहेब टोटल लहान मोठी एक्केचाळीस ॲनिमल आहेत. मोठे ॲनिमल साहेब आपल्याकडे सव्वीस आहेत.
सगळे मुर्राचे ॲनिमल्स आहेत. तर पहिला आपण त्यांचा सत्कार करू, रेडीचा सत्कार करू आणि पुढची सविस्तर माहिती देऊ. रेडी दाखवा, किती महिन्याची रेडीची डिटेल्स द्या जरा.
साहेब ह्याची आई हरियाणावरून आणली होती माझ्या गावामध्येच.
बरं बरं हां हां
तर तिचा दूध होतं पंधरा लिटर पर डे. मी स्वतः हाताने पिळले, ना कोई बाकीचा खुराक वगैरे काय नाही, रेग्युलर गोळीवर.
बरोबर.
आणि आता ही मागच्या वेळी तिच्या आईला भरवली होती एन डी डी बीनं, एन डी डी बीचं आहे बुल, त्यानं बु हे केलं होतं.
हा, असू दे, असू दे, असू दे. हां हां
तर ही साधारणतः आत्ता साधारणतः सतरा महिने चार दिवसाची आहे
सतरा महिने चार दिवसाची रेडी बघू शकता. कोल्हापूरमध्ये सुद्धा त्यांनी तयार केली. आणि तिकडं तिला नका मारू. नवीन पशुपालक आहेत, कुठलाही मोठा. किती वर्षापासून आपण डेअरी व्यवसायामध्ये आलात?
साहेब, साडेतीन वर्ष सुरुवात आहे का
साडेतीन वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो. तरी चांगल्या रेड्या, बाकी सुद्धा रेड्या आहेत त्यांच्या फार्मवर, चांगल्या छोटे छोटे आहेत, पण सुंदर क्वालिटीची रेडी तयार केली. रेडीची क्वालिटी पण चांगली आहे. तर असोसिएशनचे आपले येळे साहेब आहेत, त्यांचा सत्कार करा की आज आम्ही इमर्जन्सी आलो होतो. बाकीच्या मिनरल मिक्सचर आणि व्हायटमिनची त्यांना कॅन आम्ही पाठवून देणार आहेत. आज इमर्जन्सी आलो होतो, त्यांच्याकडे रेडी होती म्हणून त्यांचा सत्कार. टाळ्या वाजवा सगळ्यांनी एकदा. त्यांचा सत्कार टाळ्या वाजवून करण्यात येत आहे. मित्रांनो, हे प्रोत्साहन आहे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागामध्ये हरियाणाला न जाता आपल्या महाराष्ट्रात अशा रेड्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी तयार झाल्या पाहिजे, जेणेकरून हरियाणामध्ये आज दोन दोन लाख तीन तीन लाख रुपये देऊन आपल्याला बिना खात्रीच्या म्हशी घ्यायला लागतात. त्याच अनुषंगाने महाराष्ट्र मुर्रा असोसिएशननी रेडी संगोपन आणि रेडीचा सत्कार म्हणजे शेतकऱ्यांमध्ये अवेअरनेस आला पाहिजे, शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त रेड्या तयार केल्या पाहिजेत, हाच मुख्य उद्देश असोसिएशन कमिटीने ठेवलेला आहे आणि त्यांचाच एक आज त्यांचा सत्कार करण्यात येत आहे. तर असोसिएशन कमिटीचे खजिनदार आहेत अभिजित प्रभुदेसाई, ते सुद्धा आहेत, येळे पाहुणा आहेत. या इकडे जर आपलं आप तो आपलं पण नाव सांगा.
संभाजी पाटील साहेब.
संभाजी पाटील मुदाळ.
हां, संभाजी पाटील मुदाळ आहेत, त्यांच्याकडे तुमचा पण फार्म आहे दादा?
आमचा बी एक वीस म्हशीचा गोठा आहे, एकवीस म्हशीचा.
किती? एकवीस एकवीस म्हशीच आहे त्यांच्याकडे पण चांगले रेडी संगोपन आहे. मित्र, आज भेट झाली तर चर्चा झाली. आपलं नाव दादा?
प्रशांत दिनकर मगदूम, मडिलगे खुर्द, तालुका हो, माझ्या आहेत.
तुमच्या पण म्हशी आहेत? हा, किती आहेत आपल्याकडे?
आता आपल्याकडे सहा म्हशी आहेत.
तर हे सगळे पशुपालक आहेत मित्रांनो.
अतिशय छान नियोजन झालं आजचं मीटिंगचं. गोकुळ संघाच्या मार्फतीने अजून चांगले चांगले आपल्याला कामं करायचे आहेत. महाराष्ट्रामध्ये मुरावर खूप काम करायचं आहे. सौरभकडे येऊ. सौरभ, आणखी तुला काय सांगायचे, हरियाणाची सध्याची परिस्थिती काय आहे?
मी साधारणतः आपल्या महाराष्ट्र मुर्रा असोसिएशनमध्ये मागच्या एक आठवड्याभरापूर्वी जॉईन झालो असं.
हम्म. हम्म. हा, आठवड्याभर. हा, बरोबर. हा
म्हणजे एक अमय उपाध्ये सरांचा व्हिडिओ आला होता, एक्झॅक्ट डेट सांगता येत नाही, तो एक तासाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर मी जॉईन झालो होतो.
हा त्यांच्या फार्मवरला. हम्म. हम्म.
यामध्ये एक माझ्या असं लक्षात आलं, आपले अध्यक्ष असतील अमय सर, उपाध्यक्ष कैलास पवार सर असतील, सरांशी पण दिंडे सरांशी बोललो, तर यामध्ये एक मला जाणवलं की हरियाणामधल्या शेतकऱ्यांचं जे मी भोगलो आहे ॲक्च्युली काही अंशी मला पण तसा त्रास झालेला आहे.
हम्म. हम्म. हां, बरोबर
फिफ्टी पर्सेंट मला पण फ्रॉड झाला, फिफ्टी पर्सेंट चांगल्या म्हशी मिळाल्या. साहेब आज आपण एका लोडमागं चौदा पंधरा लाख रुपये लावतोय, पण कमीत कमी दहा म्हशीमध्ये साहेब चार ते पाच म्हशी फ्रॉड निघतात.
बरोबर.
आणि त्यामध्ये गुजरात असेल, राजस्थान असेल, यू पी असेल, शंभर टक्के तुम्हाला गंडवलं जातं.
तुला
आणि ॲक्च्युली ही जी आहे हरियाणाकरांची काय आहे, आपल्याला एक जावई म्हणून संबोधतात, जावईसारखी सेवा करतात आणि जावयाला दिलेला तो आपला एक टोणगा आहे आपल्याला दहाव्या तोफा.
हो तोफा आहे. तर शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्राच्या तुम्ही आता तुमची जी सांगितलं फसवणूक होती, तर तुम्ही न होण्यासाठी काय काय आयडिया सांगताल? तुम्हाला काय अनुभव आले त्यात ते सुधारण्यासाठी तुम्ही काय सांगू शकता?
आता माझं असं म्हणणं आहे, तुम्ही या कोणत्याही जे काही म्हणजे जसं कायदे पंडित असतात तसे म्हशी पंडित जी लोक आहेत यूट्यूबला असतील, टी व्ही चॅनल्सला असतील, ह्यांच्या नादाला लागू नका.
हम्म. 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 हम्म.
फेसबुकला असेल, इन्स्टाला असेल, तुम्ही जायचंच असेल हरियाणामध्ये स्वतः जावा, हरियाणामध्ये खेडेगावातनी जावा, त्या ठिकाणी तुम्ही तळ्यांवर असेल, लोकल शेतकऱ्याच्या घरी असेल, तुम्ही चौकशी करा.
हम्म. हम्म.
भले तुम्ही दोन दिवसाच्या ऐवजी तुम्ही दहा पंधरा दिवसासाठी जावा, तो लॉजिंगचा जो खर्च येतोय तो जास्त येणार नाही साहेब, पंचवीस हजार रुपये येईल एक धरून चाला.
हम्म. हम्म.
पण तुम्ही जर डायरेक्ट एजंटकडे गेलात तर कमीत कमी तुम्ही चार लाखाला झोपला तेवढं समजा.
तर दुसरा एक प्रश्न आहे माझा, महाराष्ट्रात म्हणा तर विशेष करून तुमच्या कोल्हापूर भागामध्ये भरपूर डेअरी आहेत, म्हशी विकणारे पण आहेत, तर शेतकऱ्यांनी म्हशी खरेदी करताना प्रॉपर दुधाची साईज का दूध किंवा कसे कसे काय चेक करून घेतले पाहिजे, किती टाइम दूध बघितलं पाहिजे?
साहेब माझ्या माहितीनं तुम्ही चार टाईम दूध बघितलात तरी पण काय होतंय, तुम्ही तिथं थांबून दूध बघितलं पाहिजे.
हम्म. हां. हम्म.
तुम्ही अपडाऊन करून किंवा हे करून आज तुम्ही गेल्यानंतर त्या म्हशीला काय डाएट चालू आहे तुम्ही बघितलाय का हो?
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर आहे.
आज मला एक सांगा, असे पण लोक आहेत की काही व्यापारी आहेत, बकेट जी असते दुधाची त्याला फोमचा शॅम्पू लावून फेस दाखवतात फक्त.
हम्म. तर मित्रांनो, हे एक शिकण्यासारखा अनुभव आहे की ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. तुम्ही कुठल्याही तुमचा मोलामागाचा पैसा टाकत असाल तर म्हैस खरेदी करताना प्रॉपर खात्री करा, दोन तीन चार टाईम बघा. तुम्हाला काय दोन दिवसात म्हैस आणून कोटी रुपयाचं दूध तुम्ही विकणार नाही, एवढी गाय कशासाठी असती? शेतकऱ्यांची सगळ्यात महत्त्वाची घाई असती. म्हैस खरेदी करायला जर माणसाने विचार केला तर चार पाच दिवसात तुम्ही म्हैस घ्यायचीच आहे, तर त्याच्यापेक्षा दोन दिवस लेट झाली तर काय तुमचा लगेच करोडो रुपयाचं नुकसान होणार नाही.
एक माणसाची इच्छाशक्ती असेल तर तुम्ही खात्री करा, प्रत्येक गोष्टीची बारकाईने खात्री करा. म्हशीची जात असेल, सगळ्या गोष्टी असतील, सड वगैरे असतील, कुठल्याही गोष्टीत कॉम्प्रोमाइज करू नका. मी सौरभच्या गोठ्यामध्ये पंचवीस म्हशीपैकी सात म्हशी मला पूर्ण डोक्याला चांद्रा टीका आहे मित्रांनो, ती मुर्रामध्ये येत नाही, बरोबर?
नाही नाही
सात म्हशीला डोक्याला चांद्रा टीका आहे आणि ह्यांनी प्युअर मुर्रा मरून हरियाणाहून इथं आणलेली आहे. तर हे सगळं क्रॉस ब्रीड आहे, अं, निली रावीला वगैरे इकडून तिकडून क्रॉस असतं.
नेले राहिले.
तर त्याच्यामुळं अं, मुर्राच्या नावाखाली आपण काहीतरी घेऊन येतोय का याची खात्री करा.
आणखीन एक असोसिएशनच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो.
हा बोला.
काय होतंय, काही आमचे तरुण मित्रपरिवार आहे, मी स्वतः जॉब केला बँकेमध्ये, लोन करतात, काही म्हणजे काय शिक्षण तज्ज्ञ, म्हशीतले तज्ज्ञ लोकांच्याकडे ट्रेनिंग घेतात, हरियाणात जातात.
हं. बरोबर. हं. हं. हं.
साहेब काय होतंय, त्या लोकांनी जे ह्या म्हशी व्यवसायातले तज्ज्ञ आहेत, जे स्वतःला मी महाराष्ट्राचा गुरु असेल, मी महाराष्ट्रातला टॉपचा ब्रीडर आहे असं तसं सांगतात, त्यांच्या गोट्यावर चॅलेंज लावावं साहेब, सव्वीस लिटर पर डेची म्हैस मला दाखवावी साहेब, ते म्हणाल त्या किमतीने मी घ्यायला तयार आहे.
बरोबर. हं. सव्वीस लिटरची तर नाही, पण आजपर्यंत वीस किलोची म्हैस महाराष्ट्रात कोणत्याही शेतकऱ्याकडे ऑनलाईन किंवा लाईव्ह मिल्किंग केलेली नाही. जे तुम्हाला दुधाच्या भपका सांगतात त्या भपका आहे. दादा आपल्याकडे किती म्हशी, तिकडे या तुम्ही. तुमचा किती वर्षाचा अनुभव आहे, तुम्ही किती वेळेस हरियाणात गेलात?
पंधरा ते वीस वर्ष आता जातोय.
पंधरा ते वीस वर्ष गेलात.
या ना.
तुम्ही किती म्हशी तुमच्या हाताने कुणाला म्हणजे सांगितले असतील किंवा आले असतील, किती आले असतील अंदाजे?
आमच्या आमच्या मुदाळ गावात चारशे म्हशी आम्ही आणल्या.
हा, चारशे म्हशीमध्ये तुम्हाला किती वीस किलो प्लसच्या म्हशी भेटल्या?
नाही, वीस किलो पण नाही, आमचे सहा पाच सहा पाच सहा टायमाच्या.
नाही टायमाचं. तर मित्रांनो ही सत्य परिस्थिती आहे. आणि पाच सहा लिटरमध्ये जर मोठी रक्कम दिली तर तुमच्या दुधाचे पैसे किंवा तुमच्या म्हशीवर खर्च झालेले पैसे वसूल होत नाहीयेत. तर तुम्हाला काय सांगायचं आता म्हशी खरेदी करताना तुम्हालाही काही अनुभव असतील तुमच्या परिसरातल्या शेतकरी बंधूंना, कोल्हापूरच्या, काही सांगू शकता तुम्ही दोन शब्द?
काय आहे साहेब, जिंद किंवा रोहतकमध्ये म्हैस खरेदी करून चालत नाही.
हम्म.
ज्या गोट्यावर म्हशी आणल्यात त्या म्हशींना मसाला हे ते जा हे करून जादा जे ओव्हरफुल जादा दूध दाखवलं जात नाही.
हा, ओव्हरफीड. हा
आणि खेडेगावात जी म्हस खरेदी होती ती आपल्या चांगल्या क्वालिटीची मिळते.
हा, तर शेतकऱ्यांना काय म्हणजे खेडेगावातच खरेदी केल्या पाहिजे, पण शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आता खेडेगावात म्हशीच नाही राहिल्या, संख्या कमी झाल्या.
खेडेगावाचं खरेदी नाही, हुडकू जरा हुडकून वेळ लागणार, पण हुडकून हुडकून खेडेगावात तलावावर जाग्यावर गेलं तर चांगलं मिळेल.
हा, भेटतात. तुम्हाला काय अनुभव आला, व्यापाऱ्याकडून गोळा करून घेतलेल्या म्हशी चांगल्या निघल्या का शेतकऱ्याकडच्या चांगल्या निघल्या?
आता आमच्याच गावात एच आर सर म्हणून आहेत कोरोडे, त्यांनी दहा म्हशी आणल्या आमच्या अगोदर पंधरा वीस दिवस, आणि आम्ही त्यानंतर एक महिन्याभरानं आम्ही आणल्या.
बरं बरं, हा बरोबर, हा
तर आमच्या म्हशी आणलेल्यापेक्षा अर्धा टन जादा निघाल्या.
बरोबर.
साडेपाच आणली तर सहा निघाल्या, सहा असली तर साडेसहा निघाल्या, आणि ते सरांच्या सहा असली तर पाचवर आल्या.
आणि सरांच्या त्या
त्या जिंदमध्ये घेतल्यामुळं ती हा तोटा आहे जिंद किंवा रोहतकमध्ये
म्हणजे म्हणजे ह्याचा विषय काय आहे, अं, व्यापारी तिथं गोळा करतात आणि त्यांच्या शेडवर आणतात. फॉर एक्झाम्पल मी कुठल्याही डेअरीचं तिथं पण नाव घेणार नाही, आपल्याला त्या काउंटर म्हशीमध्ये जायचं नाहीये, पण कुठल्याही व्यापाऱ्याने तिथं गोळा करून आणला, त्यांना ओव्हरफीड असेल, तेल, गूळ, calcium, vitamin A D three वगैरे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आहेत, ते एकदम ताणून देतात, खुराक ओव्हरफीड डबल खुराक देतात. तर शेतकरी नॉर्मल शेतकरी रोज तेवढं खुराक देऊ शकत नाही.
देऊ शकत नाही.
तर ह्या गोष्टीचं आकलन करण्यासाठी तुम्ही जर प्रॉपर शेतकऱ्याच्या खुट्याला म्हैस घेतली, दोन तीन दिवस जर वेळ लागला तरी काय हरकत नाही. यांचं सुद्धा तीच म्हणणं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे आपण अनुभव जमा करणार आहोत मित्रांनो.
एक दोन तीन अशा जेवढ्या मुलाखती माहिती आपल्याला घेता येईल त्या तो आपला प्रयत्न आहे. आज कोल्हापूरमधून हा आपण प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तर सौरभ, आणखी काय तुला सांगायचं आहे? आणखी काय तुला आठवत असेल, तुला काय माहिती असेल, जेणेकरून आपल्या पुढच्या शेतकऱ्यांना तुझा त्या तुझ्या अनुभवाचा, तुझ्या तीन चार वर्षाच्या अनुभवाचा तुला फायदा हो, त्यांना फायदा होईल असं.
आणि गाभण राहते.
काय विषय होतोय, ज्यावेळी आपण ह्या fifty percent forty percent thirty percent Murrah पर्सेंटेजच्या ज्या म्हशी घेतो, यामुळं काय होतं, एक साधारणतः शंभर दिवसाच्या सायकलमध्ये दूध दिलं जातं.
हम्म. आ, बरोबर, हां, बरोबर.
जे काही कमी असेल, काय असेल, पाच लिटर दूध येत, सहा लिटर दूध येत एका वेळचं, पण नंतर काय होतं, यांची सायकल चेंज डिस्टर्ब होते, गाभाला जाण्याचे प्रॉब्लेम्स म्हणा किंवा गेल्या तरी डिस्टर्ब होते.
म्हणजे तीन सव्वा तीन महिने. हां. हम्म. हम्म. हम्म.
त्या डिस्टर्ब झाल्यानंतर जी एखाद्या शेतकऱ्याचे आर्थिक गणितं कोलमडतात, काही लोन्सवरचे असतील किंवा काही तुमच्या ह्याच्यावर असतील, स्वतःचे कॅश भांडवल असेल, तर ह्या जर तुम्हाला प्रॉब्लेम्समध्ये जायचं नसेल तर जर तुम्ही पंधरा वीस पंचवीस लाख तुमचे पन्नास लाख जर या व्यवसायात लावणार असाल तर या व्यवसायाचा पूर्ण अभ्यास घ्या.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
ह्या व्यवसायातले खरोखर जाणते लोकांना, जे या पब्लिसिटीपासून दूर आहेत अशा लोकांना भेटा. मा माझ्यासारखे शेतकरी असतील किंवा पाटील साहेबांच्यासारखे शेतकरी असतील, दिंडे साहेब असतील किंवा असोसिएशनमधले काही लोक असतील, त्यांच्या प्रत्येक गोट्यांवर तुम्ही जावा, पाहिजे तर तिथं मुक्काम करा, काय ते आहे, कशी म्हशीची पद्धत आहे, काय आहे, ह्या सगळ्याचा अनुभव घ्या आणि मगच तुम्ही हरियाणामध्ये सिंगल एकटे जरी गेलात तरी तुम्हाला फ्रॉड नाही.
अनुभव घ्या. हम्म. होणार नाही. तर मित्र, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. सौरभ दादांनी चांगला अनुभव सांगितला. असोसिएशन जॉईन केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र मुऱ्हा असोसिएशन खूप चांगलं काम करणार आहे. गोरगरीब शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. कुठलंही काही लालच नाही, कुठलीही फी नाही, काय नाही, काय नाही, सर्व गोष्टी मोफत आहेत. मुर्रा असोसिएशन हे फक्त काउन्सिलिंगचं काम करत आहे. जेन्युइन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं आहे. जेन्युइन शेतकऱ्यांना पारडी संगोपनावर कसा भर देता येईल, महाराष्ट्रामध्येच महाराष्ट्राच्या म्हशी पुरतील अशा तयार कशा होतील, प्रत्येक फार्मवर जास्तीत जास्त रेड्या कशा तयार होतील, हा मेन फोकस आहे. मित्रो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपला व्हिडिओ शेअर करा. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र. राम राम करा एकदा सगळ्यांना.
राम राम.
राम राम सगळ्या शेतकरी बंधूंना.